आपण पाहत आहात M M P news चोवीस, आपला परिसर आपली बातमी.
सहस्रकुंड धबधबा ओसंडून वाहत, पर्यटकांची मोठी गर्दी. किनवट तालुक्यातील मराठवाडा विदर्भ सीमेलगत असलेला इस्लापूर येथील सहस्रकुंड धबधबा सतत दोन दिवसांच्या मुसळधार पावसामुळे आज पाण्याने ओसंडून वाहत आहे. निसर्गाच्या या अद्भुत दृश्याचा आनंद घेण्यासाठी नांदेडसह परिसरातील पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. गेल्या दोन दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे धबधब्याला पाण्याचा प्रचंड वेग आला असून पांढऱ्या शुभ्र पाण्याचे तुषार आणि धबधब्याचा गडगडाट पर्यटकांना मंत्रमुग्ध करत आहे. थरारक व देखणं दृश्य टिपण्यासाठी अनेक पर्यटक मोबाईल कॅमेऱ्यात कैद करताना दिसत आहे. सहस्रकुंड धबधबा सध्या पूर्ण जोशात असून निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी हा क्षण पर्यटकांसाठी अविस्मरणीय ठरत आहे. M M P news चोवीस ब्युरो रिपोर्ट प्रतिनिधी मंगेश राठोड, मांडवी.